नमस्कार. सध्या आपण गुंतवणुकीबद्दल खूप विचार करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या पॅसिव्ह इन्कमच्या संधी शोधत असतो, कारण गुंतवणूक करणं ही आत्ता आयुष्यातली एक महत्त्वाची गोष्ट बनली आहे. आजच्या काळात त्याच माणसाला अपडेटेड मानलं जातं जो आपल्या पैशाची योग्य ती गुंतवणूक करून जास्तीत जास्त रिटर्न्स मिळवतो. पण सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की नेमकं गुंतवणूक कुठे व कशी करावी जी सुरक्षित, स्थिर आणि जास्तीत जास्त रिटर्न्स देणारी असेल. पी टू पी लेंडिंग हे अशा गुंतवणुकीसाठी एक उत्तम पर्याय आहे, कारण पी टू पी लेंडिंग हे मार्केटमधील चढउतारांपासून पूर्णपणे मुक्त आहे, म्हणजे रिस्क फारशी नाहीच आणि पारंपरिक गुंतवणुकीच्या तुलनेत जास्त रिटर्न्स देतं. Lend-social या प्लॅटफॉर्मवर तुम्ही पी टू पी लेंडिंग करू शकता, जिथे तुम्हाला वार्षिक अठरा टक्क्यांपर्यंत रिटर्न्स मिळू शकतात. आणि विशेष म्हणजे इथे फक्त दहा हजार रुपयांपासून तुम्ही गुंतवणूक करू शकता. Lend-social हे फिक्स डिपॉझिटपेक्षा जास्त रिटर्न्स देतं आणि Lend-social वापरणं देखील अतिशय सोपं आहे. फक्त तीन ते चार स्टेप्समध्ये तुम्ही सहजपणे लेंडिंग करू शकता. तर मग वाट कसली पाहताय? आताच लेंड सोशलच्या वेबसाईटला भेट द्या.